मुंबई षटकार मारणार, राज्यात शिवसेना 15 जागा जिंकणार, मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलं निवडणूक अजेंडा. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा आज अखेर संपुष्टात आल्याचं पाहायला मिळालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं ठाणे, कल्याण आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. त्यामुळे जागा वाटपात शिंदेंना कमी जागा मिळतील असा दावा फोल ठरलाय. शिंदेंनी शेवटपर्यंत शिवसेनेच्या जागांवरील दावा कायम ठेवल्यामुळे जागा वाटपात 15 जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या आहेत. अद्यापही पालघरची जागा नेमकं कोण सोडणार याबाबत स्पष्टता झालेली नाही. त्यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज शिवसेना उमेदवारांसोबत बैठक घेऊन महायुतीच्या उमेदवारांबाबत चर्चा केली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना मुंबईतील 6ही जागा महायुती जिंकणार असून मुंबईत विजयाचा षटकार ठोकणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री शिंदेंनी बोलून दाखवला. महायुतीमधील जागा वाटपात काही विद्यमान खासदारांच्या जागा आपल्या पदरात पाडून घेण्यात एकनाथ शिंदेंना यश आलं आहे. मात्र भावना गवळी, हेमंत पाटील यांच्यासारख्या काही विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्यात आलं आहे. तसेच महायुतीमध्ये काही जागांवर उमेदवार आणि स्थानिक पदाधिकारी यांच्यात मतभेद असल्याचं त्यांनी नाराजी दूर करण्याचं मोठं आव्हान पक्षश्रेष्ठींकडे आलं आहे. त्यामुळे अंतिम जागा वाटपानंतर शिवसेनेतील जे जे नाराज आहेत त्यांची समजूत काढली जाईल असं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलेलं आहे. आपले मतभेद बाजूला ठेवून प्रत्येकाने महायुतीचा धर्म पाळला पाहिजे. पुढील भविष्यासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे सर्वांनाच कामाला लागण्याच्या सूचना मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत.
राहुल शेवाळे, रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव त्यांच्या मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी आले होते आणि निवडणुकीची व्यूहरचना, निवडणुकीची स्ट्रॅटेजी आणि पुढचा प्रचार दौरा या संदर्भामध्ये आढावा घेतला. अतिशय चांगलं बांधणी त्या ठिकाणी झालेली आहे. काम कार्यकर्त्यांनी ऑलरेडी अगोदरच सुरू केलेलं आहे. त्यामुळे या तिन्ही जागा महायुतीच्या, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच्या आम्ही जिंकू. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या 3 जागा, एकूण महायुतीच्या 6 जागा मुंबईतल्या आम्ही जिंकणार महायुती, अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे आहे आणि त्यामुळे हे सर्व कार्यकर्ते आमचे कामाला लागलेले आहेत. हे पूर्णपणे या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवारांना विजयी करूनच थांबणार आहेत.
ठाणे आणि कल्याणचे उमेदवार आज घोषित केले, त्याबद्दल ठाणे कल्याणचे उमेदवार, ठाणे कल्याणचे उमेदवार
झाले ना जाहीर. ठाणे झाला, कल्याण झाला. कल्याण तर काम करतोच आहे, ठाणे पण काम करतोय, नाशिक काम करतोय. सगळे उमेदवार जाहीर झालेले आहेत आणि सगळे 15 उमेदवार जाहीर झालेत. मुंबईमध्ये षटकार मारणार आणि महायुती जिंकणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.